नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 14 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,00,100, 22 कॅरेट दर आहे 92,090, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,16,000. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पालकमंत्री आबिटकर यांच्या संकल्पनेतून विमान प्रवासासह शेतकरी अभ्यास दौऱ्याची यशस्वी सांगता. राज्यात प्रथमच शेतकरी अभ्यास दौऱ्यात विमान प्रवासाचा अनुभव. 5 दिवसांच्या बेंगलोर म्हैसूर दौऱ्यात 55 विजेते आणि प्रयोगशील शेतकरी सहभागी. राज्यातील दस्त नोंदणी आणि अनुषंगिक सेवा 17 ऑगस्ट पर्यंत बंद. नोंदणी विभागाच्या सर्व्हरची तांत्रिक देखभाल आणि दुरुस्ती सुरू. 14 ऑगस्ट रात्री 12 वाजल्यापासून 17 ऑगस्ट रात्री 12 वाजेपर्यंत सेवा बंद. चित्री प्रकल्प परिसरात हत्तीचा पुन्हा शेती नुकसानीचा खेळ सुरू. खानापूर आणि विटे परिसरातील भात रोप लावणी पिकांचं नुकसान. वन विभागाकडून हत्तीच्या बंदोबस्ताची शेतकऱ्यांची मागणी. अथर्व कंपनीवर 2019च्या करारातील अटींची अंमलबजावणी न केल्याचा आरोप. शेतकऱ्यांची थकीत देणी आणि साखर विकास निधीची 44 कोटींची जबाबदारी अधोरेखित. मुद्दल रक्कम सोडणे हा अन्याय, ॲडव्होकेट NS Patil. Prithviraj Chavan यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सनातन संस्थेची मागणी. सनातनी आतंकवाद वक्तव्यामुळे धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सनातन संस्थेचं आंदोलन. आजरा तालुक्यात सुरू झालं गोकुळचं पशुखाद्य गोडाऊन. गोकुळ संचालिका श्रीमती रेडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. तालुक्यातील दूध संस्था आणि उत्पादकांसाठी ठरणार फायदेशीर. अडकूर इथं बलभीम ग्रामीण सहकारी पतसंस्थेची स्थापना. सहकारी संस्थांचे दुय्यम निबंधक सुजय येजरे यांच्या हस्ते नोंदणी प्रमाणपत्र प्रदान. ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासासाठी नवी दिशा देण्याची अपेक्षा. श्री सरस्वती विद्यालयात नवागतांचं स्वागत आणि गुणगौरव सोहळा. अपयश म्हणजे नव्या आयुष्याचा प्रारंभ, CN Mohite. विद्यार्थ्यांनी अनुभवातून यशाकडे वाटचाल करावी, प्रेरणादायी संदेश. संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजमध्ये देशभक्तीपर समूह गायन स्पर्धा. प्राध्यापक किसनराव कुराडे यांचा 81वा वाढदिवस आणि ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आयोजन. 12 संघांचा सहभाग. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं. स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाच्या पुनर्लेखनाची गरज, प्राध्यापक राजा माळगी यांचं आजऱ्यात प्रतिपादन. प्रतिसरकारचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यावर झालं व्याख्यान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.